मांडा टिटवाळ्यात आयुष्यमान भारत आरोग्य केंद्राचे भूमिपूजन संपन्न. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते उद्घाटन. मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य सेवेच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने आणि माजी उपमहापौर तसेच नगरसेविका उपेक्षा शक्तिवान भोईर यांच्या प्रयत्नातून उभारण्यात येणाऱ्या आयुष्यमान भारत आरोग्य केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग पाहायला मिळाला. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत उभारले जाणारे हे आरोग्य केंद्र स्थानिक नागरिकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणार आहे. या केंद्रामुळे टिटवाळा आणि आसपासच्या भागातील रहिवाशांना प्राथमिक उपचार, तपासण्या आणि आरोग्य मार्गदर्शनासाठी शहराबाहेर जाण्याची गरज उरणार नाही. आरोग्य सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी हे केंद्र मोलाचे ठरणार असल्याचे यावेळी माजी आमदार पवार यांनी सांगितले.
आपल्या हॉस्पिटलमध्ये देखील या सगळ्या योजनांचा लाभ होत असतो, पण सरकारची डायरेक्ट हेल्प या सेंटरच्या मार्फत आपल्या परिसरात लोकांना होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे मी मोदी साहेबांचे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे, राज्य सरकारचे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी टिटवाळामधली ही जागा आज आपल्या या हेल्थ सेंटरकरता उपलब्ध करून दिली आणि एक चांगलं काम आपल्या या परिसरातल्या नागरिकांकरता उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सरकारचे देखील मी या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि हे लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो की लवकरात लवकर प्रकार आपण भूमिपूजन केलेलं आहे, त्याचा लोकार्पणाचा सोहळा देखील भव्य प्रकारामध्ये केंद्र सरकारचा एखादा प्रतिनिधी, केंद्रातला मंत्री या उद्घाटनाकरता आपण त्यांना बोलू आणि त्यांच्या हस्ते लोकार्पण करू, अशा प्रकारचं मी आव्हान देखील केंद्र सरकारला करतो. खूप खूप धन्यवाद.
कार्यक्रमाचे आयोजन भाजपा टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. भूमिपूजनानंतर परिसरात विकास व आरोग्यविषयक उपक्रमांना नवसंजीवनी मिळेल अशी भावना यावेळी माजी उपमहापौर व नगरसेविका भोईर यांनी व्यक्त केली.
तर या आरोग्य केंद्र हे केंद्र सरकारच्या निधीतून आपल्याला इथे मंजूर झालेलं आहे. महाराष्ट्रभर पूर्ण या केंद्र सरकारच्या या निधीतनं महाराष्ट्रभर जवळजवळ 11,500 हे आरोग्य केंद्र मंजूर झालेले आहेत आणि त्याच्यापैकी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जवळजवळ मला तरी वाटतं 60, 40, 45 असे आरोग्य केंद्र आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिसरात मंजूर झालेले आहेत. त्याच्यापैकी आपल्या टिटवाळ्यात करण्यासाठी आपण खूप पाठपुरावा केला होता आणि आज आपण या भूमिपूजनाचे सर्वजण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण खरं तर साक्षीदार राहिलेलो आहोत. खरं तर पहिलं सर्वप्रथम मी केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे मनापासून या कार्यक्रमा ठिकाणी त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर या आरोग्य केंद्रातून इथले जे जवळपासचे सगळे नागरिक असणार आहेत, आपल्याला माहिती आहे मांडा पश्चिममध्ये आपल्याला सगळं मी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यांनी इथल्या स्थानिक रहिवाशांना विनंती करेल की याचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत, लोकांपर्यंत करण्याचं कार्य आपण सगळ्यांनी केलं पाहिजे की जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मांडा टिटवाळावासियांना त्याचा पूर्णपणे फायदा होईल. आपण सगळेजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल खरंच मी मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी माजी नगरसेवक सुरेश भोईर, माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत, परेश गुजरे, किरण रोटे, दीपक भाऊ कांबळे, रुपेश भोईर, विनायक भोईर, अनिल फड, विजय आव्हाड, नवनाथ सुतार यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.